रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी आपण एक चांगली आणि साहित्य विश्वाच्या दृष्टीने एक चांगला उपक्रम मालगुंड येथे लोकार्पण त्याचा सोहळा करतोय, ते म्हणजे पुस्तकांचं गाव. इथे मी एक मुद्दाम आवर्जून उल्लेख असा करेन की गेली 4 वर्ष आम्ही हा प्रस्ताव दिलेला होता शासनाकडे, पण आमचे मराठी भाषेचे मंत्री, उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत हे मराठी भाषेचे मंत्री झाल्यानंतर त्यांनी लगेचच या प्रस्तावाला मान्यता दिली. ही खूप एक आनंदाची, सुखद अशी घटना आहे आणि त्यामुळे आम्हाला एक उत्साह आला आहे. आम्ही कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून खूप उपक्रम घेतो साहित्यिक, आणि एक साहित्य चळवळ गेली 33 वर्ष या कोकणात, या महाराष्ट्रात चालू आहे. तर त्याचा हा एक जो भाग आहे महत्त्वाचा, पुस्तकांचं गाव म्हणजे वाचन संस्कृती टिकावी म्हणून पुस्तकांचं गाव हा जो एक उपक्रम आहे तो आमच्या मालगुंडच्या वाट्याला आला, ह्याचा मला आनंद आहे. आणि मालगुंड हे गाव या आधीच साहित्य विश्वामध्ये ह्या गावाला खूप महत्त्व अधोरेखित आधीच झालेलं आहे. कारण कवी कुसुमाग्रजांनीच म्हटलेलं होतं की हे कवितेची राजधानी आहे हे गाव. म्हणजे कवी केशवसुतांनी जे आपल्याला एक चांगला विचार दिला कवितेतून, एक आशय दिला की जो आजही आपल्यापर्यंत झिरपत आलेला आहे, की ते म्हणायचे की ब्राह्मण नाही, हिंदूही नाही, न मी एक पंथाचा, तेच पतित जे विचार करती साकल्याने. तर हे जे एक त्यांचा विचार आहे की जो आजच्या काळातही आपल्याला खूप महत्त्वाचा ठरतोय. तर असे कवी केशवसुत की ज्यांचं स्मारक झाल्यानंतर कवी केशवसुत, आद्य कवी केशवसुत ही जी त्यांचं सगळे विचार आणि कविता आपण जशी लोकमानसामध्ये रुजवली, तर पुस्तकांच्या गावातनं आपल्याला ही वाचन संस्कृतीही तिथे रुजवायची आहे. आणि मालगुंड गावाचंही मी कौतुक एवढ्यासाठीच करेन की नेहमी सहकार्यांचा हात असतो मालगुंडचा, सगळ्यांचाच असतो, गावातल्या सगळ्या लोकांचा सहकार्याचा हात आहे.
नमस्कार. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कोकण मराठी साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कवी केशवसुत स्मारक पुस्तकांचं गाव हा उपक्रम रविवारी 20 तारीखला त्याचं उद्घाटन सन्माननीय मराठी भाषा विभागाचे मंत्री आदरणीय डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. अनेक मान्यवर साहित्य क्षेत्रातली मोठी लोकं त्या ठिकाणी येणार आहेत. शासनाचे सर्व उच्च दर्जाचे अधिकारी येणार आहेत. अनेक खासदार, अनेक आमदार यांच्या उपस्थितीत हा अतिशय चांगला कार्यक्रम त्या तिथे संपन्न होणार आहे. आणि म्हणून मी कवी केशवसुत स्मारक समितीचा अध्यक्ष या नात्याने आणि आपणांच्या मार्फत सर्वांना मनापासून जिल्ह्यातल्या सर्वच साहित्य क्षेत्रातील मान्यवरांना मी विनंती करतो की हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना मनापासून विनंती करतो.